एकांते तैर्बोधितः प्रत्यवादीत् बाला भार्या बालको नोपनीतः बालश्चाहं नाश्रमे मेऽस्ति वाञ्छा निर्बन्धश्चेन्निर्गमिष्यामि नूनम्. तैः म्हणजे श्री सुधींद्र तीर्थ गुरूंकडून एकांते एकांतात बोधितः उपदेश केले गेलेले वेंकटनाथाचार्य असा अर्थ, प्रत्यवादीत म्हणजे असे उत्तर दिले. भार्या बाला म्हणजे भार्या म्हणजे पत्नी, बाला म्हणजे अजाणती लहान आहे, बालकः म्हणजे पुत्र, नोपनीतः म्हणजे उपनीत नाही म्हणजेच उपनयन झालेले नाही, अहंच बालः मी देखील लहान आहे, आश्रमे म्हणजे संन्यासाश्रमामध्ये, मे म्हणजे माझी, वाञ्छा म्हणजे इच्छा, नास्ती नाही. तरी देखील निर्बंधश्चेत म्हणजे माझ्यावरती दबाव आणला गेला तर नूनम खरोखर निर्गमिष्यामी म्हणजे दूर कुठेतरी निघून जाईन. श्री सुधींद्र तीर्थ स्वामीजींकडून व्यंकटनाथाचार्यांनी संन्यासाश्रम स्वीकारावा म्हणून एकांतामध्ये परत एकदा उपदेश केल्यानंतर वेंकटनाथाचार्य त्या उपदेशास उत्तर देतात. वेंकटनाथाचार्य सांगतात, हे गुरु, माझी पत्नी अजून अजाणती लहान आहे, माझा पुत्र देखील लहान आहे, त्याचे उपनयन देखील झालेले नाही, मी देखील अजून लहान आहे, तसेच माझे संन्यासाश्रमामध्ये मन नाही, मला संन्यास घेण्याची कोणतीही इच्छा नाही, तरी देखील तुम्ही माझ्यावरती संन्यासाश्रम स्वीकार करण्यास दबाव आणत असाल तर मी दूर कुठेतरी नक्कीच निघून जाईन.